रविवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 10 वाजता सर्व सोलापूरकर करणार स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन. 365 दिवसाचा सोलापूर महानगरपालिकेचा कर भरूनही जेमतेम 100 दिवस अवेळी अनियमित गढूळ दुर्गंधीयुक्त दूषित पाणीपुरवठा सोलापूर महानगरपालिकेकडून अनेक वर्षापासून सुरू आहे. उजनी धरण उशाला असून सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतो आहे. 123 TMC धरण क्षमता प्रतिवर्षी भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ 3 TMC पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असून सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहेत. सोलापूरच्या पाण्याच्या ह्या गंभीर समस्येमुळे सोलापुरात मोठे इंडस्ट्री, IT कंपन्या गुंतवणूक करण्यासाठी धजावतात. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे नियोजनशून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाच्या निषेधार्थ दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून 5 मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदवावा असं आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.